घेऊन सामोरे जातात.
नाही, एक तर मुळामध्ये 15 वर्ष विद्यमान खासदार जे आहेत प्रतापराव जाधव यांनी या जिल्ह्यासाठी काही काम केलेलं नाही. ते नावाला भूमिपुत्र म्हणतात, पण ते नकली भूमिपुत्र आहेत. आम्ही खरेखर शेतकऱ्याचे पुत्र आहोत, लक्षात ठेवा. या जिल्ह्यात सोयाबीनला भाव नाही, महाराष्ट्रात सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे, शेतमजूर आमचा अडचणीत सापडलेला आहे, भूमिहीन अडचणीत सापडलेला आहे, लोकांना गावात घरकुल मिळत नाही आहे, शहरात राहणारे नागरिक महागाईनं अस्वस्थ आहेत, शहरात सुद्धा प्राथमिक सुविधा निर्माण केल्या गेलेल्या नाही आहे, नगरपालिकेच्या शाळा बंद पडत आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडत आहेत, इथं सुतगिरण्या नाही, कारखाने नाही, सगळं बंद पडलेलं आहे. त्याचबरोबर लोणारचा विकास केलेला नाही, शेगावचा विकास नाही, मा जिजाऊंचं जन्मस्थळ सिंदखेड राजाचा विकास नाही, संत चोखामेळांचा जन्मगाव तिथं विकास नाही, इथं ताराबाई शिंदेंचा जन्म आमच्या बुलढाण्यात आहे, तिथे काही विकास नाही. यांनी फक्त स्वतःचे घरं भरण्याचं काम केलं, लोकांसाठी यांनी काही केलं नाही. विद्यमान खासदारांबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड नाराजी आहे आणि त्यामुळं या सगळ्या नाराजीचा फायदा तर मला होणार आहे. 22 वर्ष जो मी लोकांसाठी संघर्ष केला, मी रस्त्यावर उतरलो, लाट्या काट्या खाल्ल्या, तडीपार झालो, जेलमध्ये गेलो, शेकडो गुन्हे अंगावर घेतले, तर या सगळ्याचे मजुरी म्हणून लोक मला 100% मतदान करतील. आणि शहरातल्या लोकांचा सुद्धा मला प्रचंड पाठिंबा मिळतो आहे. लोकांनी माझी निवडणूक आता ताब्यात घेतलेली आहे, जनता पैसे देते आहे. म्हणजे मी भाग्यशाली आहे की अनेकांच्या वाट्याला एवढं प्रेम येत नाही, एवढं प्रेम माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या वाट्याला येत आहे. गोपाल चिप्पलकर नावाचा एक शेतकऱ्याचा पोरगा बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडून जर मला निवडणुकीला निधी देते आहे, मी नाही म्हटल्यावर सुद्धा, तर याच्यापेक्षा हे पद्मश्री पुरस्कारापेक्षा सुद्धा माझ्यासाठी मोठं आहे. जेव्हा जनता निवडणूक हाती घेत असते ना, तेव्हा सगळे विषय संपलेले असतात. या देशामध्ये इंदिरा गांधींचा सुद्धा पराभव झालेला आहे, अटल बिहारी वाजपेयींचा पराभव तर राजा प्रताप नावाच्या एका अपक्ष माणसाने केलेला आहे. इथं अपक्ष लोक सुद्धा अनेक वेळा निवडून आले आहेत. माझ्यासोबत तर आम जनता आहे आणि जनतेनंच माझी निवडणूक आता हाती घेतलेली आहे.
नक्कीच विजय होईल.